नमस्कार, मी राजपुरोहित Ankush Ramchandra jangam guruji. आज या व्हिडिओच्या माध्यमातून श्रावण महिन्यासंदर्भात आपण माहिती सांगणार आहोत. श्रावण मास हा आषाढ महिना संपला की ओढ लागते ही श्रावणाची. श्रावण मासामध्ये आपण विशेषतः शंभू महादेवाची पूजा करतो. महादेवाला आपण सर्व भक्तगण शरण जातो आणि विविध प्रकारे कोणत्या ना कोणत्या प्रकारे महादेवाची आपण सेवा करत असतो. तर या सेवेमध्ये विशेष महत्त्व बिल्वपत्र, पाणी या दोन गोष्टींना आहे. त्याचबरोबर भस्मही आपण देवाला अर्पण करू शकता. त्याचबरोबर बेलाचं फळ हे महादेवाला तुम्ही वाहू शकता. त्याचबरोबर प्रत्येक सोमवारी एक मूठ दिलेली आहे, जसे की तांदूळ, तीळ, मूग आणि जवस म्हणजेच जव. तर साधारणतः हे एक एक मुष्टी म्हणजे एक मूठ आपण भगवंताला, महादेवाला त्याच्या शिवपिंडीवर व्हायची आहे. संपूर्ण कुटुंबाने वाहिली तर त्याचा जास्त लाभ होतो. आणि जर त्या घरातल्या मुख्य जो मुख्य त्यातला कर्ता आहे, कर्ता पुरुष, त्यानेही एक मुष्टी जरी वाहिली तरी त्याचं पुण्य पूर्ण संपूर्ण कुटुंबाला मिळतं. अन्यथा जर आपण आपल्या घरीच शंभू महादेवाला अभिषेक करून त्या महादेवावरती संपूर्ण कुटुंब एकत्र बसून त्यांचं तीर्थ घेऊन त्यानंतर शिवमुष्टी त्या शिवलिंगावर जरी वाहिली तरी ती शंभू महादेवांपर्यंत पोहोचते. निदान अकरा बिल्वपत्र तरी शंभू महादेवाला वाहावी. अकराच्या वरती तुम्ही संख्या तुमच्या मनाने वाढवू शकता. विषम संख्येमध्ये शंभू महादेवाला आपण बिल्वपत्र वाहिली तर त्याचा अधिक लाभ होतो. बिल्वपत्र हे वाहताना आपण त्याचा देठ तोडावा ही काळजी आपण जरूर घ्यावी. प्रत्येक वेळी आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बिल्वपत्र महादेवाला कसे व्हावे आणि तो देठ आपण कुठे तोडावा, कोणत्या दिशेला, आणि वाहताना त्याचं अग्र ज्याचं जे पानाचे तीन टोक आहे तर त्या टोक कुठल्या दिशेला हवा, त्याचबरोबर देठ कोणत्या दिशेला हवा, हे तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवू. सध्या या संपूर्ण माहितीमध्ये आपल्याला हे सांगायचं आहे की सोमवारी आहे तांदूळ, तांदूळ अखंडी तांदूळ एक मुष्टी असे घेऊन शंभू महादेवाच्या शिवलिंगावरती आपल्याला मुठीने सोडायचे आहेत, ज्याला म्हणतात शिवमुष्टी. तर एक शिवमुष्टी सफेद तांदूळ आहेत, अखंड तांदूळ हे प्रत्येक भक्तगणांनी शंभू महादेवाला अर्पित करायचे आहेत. आणि त्यानंतर महादेवाला बिल्वपत्र, त्याबरोबर भस्म वगैरे आदी तुम्ही अर्पण करू शकता. सोबत तुम्ही जाताना जल घेऊन जा. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने शिवपिंडी धुवून घ्यायची आहे. प्रत्येकाने केलेली पूजा वेगळी वेगळी असेल, पण परंतु आपण पूजा करताना महादेवाच्या पिंडीवरचं शिवलिंग स्वच्छ करून त्याच्यावरती पाणी वाहून त्यानंतर तुम्ही बिल्वपत्र वाहायचं आहे. त्यानंतर भस्म अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर शिवमुष्टी तांदूळ वाहून त्यानंतर देवाला धूपदीप नैवेद्य दाखवून महादेवाची ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप आपल्याला निदान अकरा वेळा तरी बसून तिथे करायचा आहे आणि त्यानंतरच आपण घरी यायचं आहे. असे केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नक्कीच येईल आणि शंभू महादेव सर्वांचं भलं करो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. जय शंभू.